नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर आवकाली दोनशे वीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती बार्शी आवकाली चार क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली चारशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली एकशे साठ क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवकाली एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये.